लोकसभा निवडणुकांची धामधूम संपूर्ण देशात आहे. राज्यापुरतं बोलायचं झालं तर तीन टप्प्यातलं मतदान पार पडले, तर आता मतदानाचे दोन टप्पे अजून बाकी आहेत. त्यामुळे राहिलेल्या मतदारसंघावरती, तिथल्या उमेदवारांवरती सर्वच पक्षांची नजर आहे. त्यासाठी सगळेच पक्ष कसून कामाला लागलेत. चोवीस मतदारसंघासाठी मतदान अजूनही बाकी आहे. पण या सगळ्यामध्ये सध्या नेते मंडळींचा फोकस हा नाशिक लोकसभा मतदारसंघावरती जास्त प्रमाणात असल्याचं दिसून येतंय. म्हणजे नाशिकमध्ये महायुतीच्या नेत्यांसोबतच येत्या सतरा मेला पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः सभा घेणार आहेत. त्या ठाकरेंपासून पवारांपर्यंत काँग्रेसच्या नेत्यांच्या तोफा देखील या मतदारसंघामध्ये धडाडणार आहे. पण या सगळ्यात नाशकात लढत जरी हेमंत गोडसे विरुद्ध राजाभाऊ वाजे यांच्यात असली तरी किंग मेकर हे भुजबळच ठरणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे उमेदवारांच्या यशापयशाचे भवितव्य हे नाशिक शहरावरती कसं अवलंबून असणार आहे, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तब्बल सहा आमदारांच्या मतदारसंघ मिळून लोकसभेचा एक खासदार निवडला जात असल्यानं प्रत्येक विधानसभा मतदारसंघाला महत्त्व प्राप्त झालेलं असतं. एका मतदारसंघातून उमेदवारांना किती मताधिक्य मिळतं आणि कोण मागे राहतो यावरती जय पराजयाचे समीकरण अवलंबून असते. त्यामुळे प्रत्येक उमेदवाराला विधानसभा क्षेत्र डोळ्यासमोर ठेवून प्रचाराची आणि मतदानाची व्यूहरचना आखावी लागणार आहे. शहरातील मतदानावर उमेदवारांच्या यशापयशाचे गणित अवलंबून राहणार आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात शहरातील नाशिक पूर्व, मध्य, पश्चिम, देवळाली यांच्यासह सिन्नर आणि इगतपुरी हे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यात भाजपचे तीन आमदार, राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे दोन आमदार आणि काँग्रेसचा एकुलता एक आमदार आहे. तसं पाहिलं तर लोकसभेच्या दृष्टीनं परिस्थिती आणि पोषक वातावरण हे महायुतीच्या उमेदवाराच्या बाजूने आहे. पण गेल्या कित्येक वर्षांपासूनचे स्थानिक राजकारण, वाद आणि अंतर्गत कलह काही दिवसांपूर्वी झालेल्या महायुतीला परिणाम करणार का हा मुद्दा देखील महत्त्वाचा ठरतो. आता गेल्या निवडणुकीची आकडेवारी पाहिली तर मतदारसंघामध्ये एकोणसाठ पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के मतदान झालं. या शहरात साधारणतः बारा लाख मतदारसंघ आहेत. उर्वरित मतदार हे सिन्नर, त्र्यंबक, इगतपुरी मतदारसंघामध्ये म्हणजेच ग्रामीण भागातील आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत नाशिक पूर्व आणि पश्चिम या दोन मतदारसंघांमधून मोठ्या प्रमाणावरती मताधिक्य मिळालं होतं. म्हणजे आकडेवारी जर पाहिली, उमेदवारी निहाय आकडेवारी जर आपण पाहिली तर हेमंत गोडसे यांना पाच लाख बासष्ट हजार चौतीस मते मिळाली होती. त्यानंतर समीर भुजबळ यांना दोन लाख सत्तर हजार आठशे चोपन्न मतं मिळाली होती. वंचित बहुजन आघाडीचे पवन कुमार यांना एक लाख नऊ हजार आठशे छत्तीस मतं मिळाली होती, तर माणिकराव कोकाटे यांना एक लाख चौतीस हजार दोनशे एकोणतीस मतं मिळाली होती. पण मतदारसंघ निहाय आकडेवारी पाहायची झाली तर हेमंत गोडसे यांना सिन्नरमधून छप्पन्न हजार सहाशे शहात्तर, नाशिक पूर्वमधून एक लाख सतरा हजार एकशे सत्तावीस, मध्यमधून चौऱ्याण्णव हजार चारशे एकोणतीस, पश्चिममधून एक लाख चव्वेचाळीस हजार एकशे चव्वेचाळीस, देवळालीमधून ऐंशी हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी तर इगतपुरीमधून सदुसष्ट हजार नऊशे सत्तर मतं मिळाली होती. समीर भुजबळ यांना सिन्नरमधून तीस हजार नऊशे बेचाळीस मते मिळाली होती. नाशिक पूर्वमधून चाळीस हजार चारशे एकोणसाठ मते मिळाली होती, तर इगतपुरीमधून त्रेसष्ट हजार पाचशे अठरा मते मिळाली होती. यासोबतच भुजबळ यांना मध्यमधून छप्पन्न हजार पाचशे एकोणचाळीस मते मिळाली होती. देवळालीमधून अडतीस हजार सातशे पंचावन्न मते मिळाली होती.
वंचितचे उमेदवार असणारे पवन कुमार यांना सिन्नरमधून नऊ हजार पंच्याण्णव मते मिळाली होती. नाशिक पूर्वमधून चोवीस हजार सातशे शहात्तर मते मिळाली होती. पश्चिम मध्यमधून पंधरा हजार चारशे पाच मते मिळाली होती. पश्चिममधून वीस हजार सातशे चौऱ्याऐंशी मते मिळाली होती. देवळालीमधून चोवीस हजार चारशे एकोणसाठ तर इगतपुरीमधून एक लाख त्रेपन्न हजार सतरा अशी मते मिळाली होती. तर यासोबतच माणिकराव कोकाटे यांना सिन्नरमधून एक्क्याण्णव हजार एकशे चौदा मते मिळाली होती. नाशिक पूर्वमधून सहा हजार सहाशे सहासष्ट, मध्यमधून पाच हजार नऊशे चौसष्ट, पश्चिममधून सात सहा हजार सातशे एकोणीस, देवळालीमधून जवळपास एक लाख मते मिळाली होती. तर इगतपुरीमधून तेरा हजार सहाशे सत्तर मते मिळाली होती. आता गेल्या वर्षाची लढत ही थेट होती. वर्षानुवर्ष सुरू असलेलं राजकारण समीकरण लोकांच्या डोक्यात फिक्स होतं. पण यंदा परिस्थिती बिकट आहे. युती आघाड्यांमध्ये बिघाडी झाली आहे, त्यामुळे उमेदवाराला या ठिकाणी जास्त कष्ट घ्यावे लागणार असल्याचं बोललं जातं. म्हणजे गेल्या निवडणुकीला ज्या दोन उमेदवारांमध्ये थेट लढत होती ते हेमंत गोडसे आणि भुजबळ एकत्र महायुतीमध्ये आहे. तसं पाहिलं तर नाशिकच्या जागेवरून राष्ट्रवादी आणि शिवसेनेतला वाद कोणापासून लपून राहिलेला नाही. या ठिकाणी गोडसेंच्या नावाला महायुतीच्या आणि खास करून भाजपच्या नेते आणि पदाधिकाऱ्यांचा विरोध होता. तर थेट दिल्लीतून छगन भुजबळांचं नाव समोर येत होतं. त्यामुळे बरेच दिवस महायुतीच्या उमेदवाराचं घोंगडं भिजत होतं. मात्र भुजबळांनी शेवट माघार घेतली आणि शिवसेनेला आपली जागा राखता आली आणि सोबतच गोडसेंना उमेदवारी मिळवण्यात यश आलं होतं. भुजबळांनी स्वतः गोडसेंना पूर्ण पाठिंबा दिला. आता वरवरून जरी सगळं आलबेलं असलं तरी स्थानिक लेवलवरचं राजकारण इतक्या लवकर बदलणं अवघड आहे. त्यामुळे महायुतीतला अंतर्गत वाद उफाळून आला. अनेकांनी गोडसेंच्या उमेदवारीनंतर आपली नाराजी माध्यमांसमोर बोलून दाखवली. पण मोदींना पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठी आणि एनडीएच्या चारशे पार नाऱ्यासाठी महायुतीला युती म्हणूनच लढावं लागेल आणि नाराज असलेल्या नेत्यांची नाराजी दूर करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आणि गोडसेंना दूर करावी लागणार आहे. आणि या सगळ्यांमध्ये chhagan Bhujbal हे किंगमेकर ठरणार आहे. कारण chhagan Bhujbal हे राज्यातील बडे नेते, त्यांना मानणारा मोठा गट नाशिकमध्ये आहे. त्यात ओबीसीचे मोठे नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यामुळे त्यांची भूमिका नाशिकमध्ये निर्णायक ठरू शकते. भुजबळांनी महायुतीच्या नेत्यांना पाठिंबा जरी दिला असला तरी थेट प्रचारात भुजबळ किंवा राष्ट्रवादीचा कोणताही नेता उतरलेला नाही. त्यामुळे येत्या सतरा तारखेला होणाऱ्या सभेला छगन भुजबळांची उपस्थिती राहील का आणि राहिली तर त्यांना मानपान मिळाला तर गोडसेंचा मार्ग सुकर होईल असं बोललं जातंय. त्यात गेल्या निवडणुकीत छगन भुजबळांचे पुतणे समीर भुजबळ यांना नाशिक मध्य आणि इगतपुरी या दोन मतदारसंघामध्ये चांगली मतं मिळाली होती. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे नाशिक मध्य आणि मतदारसंघाला मुस्लिम बहुल मतदारांचे प्रमाण अधिक आहे. तर इगतपुरी, त्र्यंबक या ग्रामीण भागातील मतदारांनी राष्ट्रवादीला साथ दिल्याचं दिसून येतं. त्यामुळे या दोन ठिकाणी गोडसेंना भुजबळांची मदत घ्यावी लागणार आहे. त्यात सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे हे देखील भुजबळांचे समर्थक. गेल्या निवडणुकीमध्ये कोकाटे हे तिसऱ्या नंबरवरती होते आणि बाकीच्या मतदारसंघामध्ये जरी कोकाटे पिछाडीवर असले तरी त्यांना सिन्नरमध्ये सर्वाधिक मतं मिळाली होती. आता प्रश्न होतो तो काँग्रेसच्या एकुलता एक आमदाराचा म्हणजे हिरामण खोसकरांचा. तर खोसकर देखील भुजबळांना चांगलेच मानतात. त्यामुळे भुजबळांनी शब्द टाकला तर गोडसेंचा मार्ग सुकर होईल, पण खोसकरांनी आघाडी धर्म पाळला तर निवडणूक जड जाऊ शकते.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीची चांगली हवा होती, त्यामुळे पवन पवार यांना चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. यंदाही वंचितच्या करण गायकरांचे आव्हान आहेच. त्यात महायुतीची डोकेदुखी वाढवणारे दोन महाराज आखाड्यामध्ये उतरल्यानं मतांचे विभाजन होणं अटळ दिसतं. शांतिगिरी महाराज यांचं नाव महायुतीचा उमेदवार म्हणून आधी सुरुवातीला चर्चेत होतं, पण त्यात त्यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्यात शेवटच्या क्षणी सरस्वती नंद महाराज यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या तुलनेत दोन हजार चोवीस मध्ये मतांचे विभाजन कसं होतं यावर उमेदवाराचा विजय निश्चित होणार आहे. दरम्यान जसं की आधी सांगितलं की नाशिकच्या उमेदवाराचा विजय हा शहरातल्या मतदानावरती अवलंबून असतं आणि वाजे असतील काय किंवा गोडसे असतील काय, दोघेही ग्रामीण भागातील उमेदवार आहेत. पण गोडसे दोन वेळा खासदार असल्यानं त्यांचं नाव सध्या तरी सगळ्यांच्या तोंडी आहे. पण ठाकरेंची ताकद शहर भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते त्या आणि त्यासोबतच पक्षफुटीमुळे ठाकरेंच्या बाजूने सहानुभूती मोठ्या प्रमाणावरती आहे, याचा फायदा वाजेंना होऊ शकतो. आणि वाजे यांच्याबद्दल देखील जनमानसामध्ये चांगली प्रतिमा आहे. क्लीन बॅकग्राऊंड असणारा नेता अशी त्यांची ओळख आहे. राजकारणाचा वारसा त्यांना घरातूनच मिळालेला आहे, त्यामुळे वाजे गोडसेंना टक्कर देऊ शकतात असं देखील बोललं जातं. nashik loksabha मतदारसंघात नाशिक शहर, शहर लगतची निमशहरी गावं, ग्रामीण आणि आदिवासी भागापाड्यावरती राहणारा मतदार या सर्वांचा समावेश होतो. त्यामुळे शहरातील उच्चभ्रू वस्तीत राहणारा वर्ग आणि एखाद्या आदिवासी पाड्यावरील व्यक्तीचा कौल आजमावणारा हा मतदारसंघ आहे. शहरात सर्वाधिक मतदार असले तरी मतदान किती टक्के होतं यावरती बरंच गणित अवलंबून असणार आहे. त्यामुळे नाशिकमध्ये काय घडामोडी घडतायत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तरी नाशिकमधल्या या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.